नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका जाधव तुम्हा सगळ्यांचं Sakhi Katta या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जसं की तुम्ही मला सारखं कमेंटमध्ये सांगत आहात की आरीवर्कचा ब्लाऊज पाहिजे आहे, तर मी आज तुमच्यासाठी खास आरीवर्क ब्लाऊज घेऊन आलेले आहे. तर इथं सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे की शिवलेल्या ब्लाऊजवर आपण कसं आरीवर्क करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी स्लीव्जवरती आरीवर्क केली आहे, तर ती कशी करायची आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. तर त्याच्या अगोदर आपण ब्लाऊजची जी आरीवर्क केलेली आहे तो मी तुम्हाला दाखवते. तर हा ब्लाऊज आहे आणि हे स्लीव्जवरती मी पाहू शकता तुम्ही आरीवर्क केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आरीवर्क केलेला आहे आणि खाली बॉर्डरला मी फक्त इथं लेस लावलेली आहे. हा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे. ह्याची साडीचा जो कलर आहे तो असा मोरपंखी कलर आहे. तर याचं मी इथे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जो आहे तो साडीचा जो ब्लाऊजचा जो शेप आहे डिझाईनचा तो तसा घेतलेला होता. तर त्यामध्ये मी तशाच ह्याचा आरीवर्क केलेला आहे. जशा आपल्या ब्लाऊजवरती डिझाईन असेल त्या प्रकारे आपण करू शकतो, नसेल तर मग आपण प्लेन जर असेल तर फ्री हँड करू शकतो. तर इथं माझ्या या ब्लाऊजवर डिझाईन होतं, तर मी त्या डिझाईनला हे करून सिंपल आपलं केलेलं आहे आणि सिंपलला सोबर लुक आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हे असं स्लीव्जला मी डिझाईन केलेलं आहे आणि खूप कमी वेळात आणि खूप कमी खर्चामध्ये हे झालेलं आहे. खूपच कमी वेळात, म्हणजे हार्डली हे 5 मिनटाच्या आत होतं आणि खूप कमी पैशात, आणि तुम्हाला इथे 2-2 हजार किंवा एक जास्त पैसे घालून करायची गरज नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे घातल्यानंतरही याचं लुक हे असं दिसणार आहे. तर सिंपल आणि सोबरमध्ये हे आहे. तर पाहूया त्याचा व्हिडिओ आपण. तर इथे स्लीव्ज घेतली आहे आपण. तर आता इथे पहिल्यांदा आपण फॅब्रिक ग्लू लावणार आहोत. तर इथे मधल्या सेंटरला मी वरती टॉपला आणि मध्ये असा ग्लू लावलेला आहे आणि तिथे मोठे 2 स्टोन मी लावणार आहे. तर इथे स्टोनचा जो कलर आहे तो आपल्या साडीचा कलर घ्यायचा आहे. तर इथे साडीच्या कलरचे स्टोन मी घेतलेले आहेत आणि त्याच्या साईडने आपण चैन बॉलची जी लेस असते, बॉल चैन, ती इथे लावून घ्यायची आहे. सॉरी, इथं मी स्टोन चेन लावलेली आहे आणि तो लावलेला व्हिडिओ जो आहे तो स्किप झालेला आहे.
तर ती लावायच्या अगोदर आपण अजून थोडंसं फॅब्रिक ग्लू लावू शकतो. आणि मग मी अगोदर स्टोनवाली चैन इथं लावलेली आहे आणि त्यानंतर छोटे छोटे असे डॉट देऊन तिथंही आपण स्टोन लावणार आहोत. तर अशा प्रकारे मी छोटे छोटे स्टोन लावलेले आहेत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेव्हा फॅब्रिक ग्लू लावल्यानंतर आपण चिपकवणार आहोत तेव्हा आपल्याला इथे चिपकून झालं की एक तासभर तरी तुम्हाला वेट करावा लागतो. तर थोडं झूममध्ये मी तुम्हाला दाखवते की इथे असे स्टोन लावून झालेले आहेत आणि त्यानंतर आपण इथे लावणार आहोत आणखीन एकदा जो शेप आहे डिझाईनचा तशाच प्रकारे ग्लू इथे मी लावून घेणार आहे आणि मग त्याला आपण बॉल चेन इथे लावणार आहोत. इथे मी फक्त बॉल चेन लावलेले आहे. तुम्ही त्याच्या साईडने तुम्हाला हवी असेल तर स्टोन चेन पण लावू शकता आणि साईडचे जे डिझाईन आहेत त्यामध्ये अजून तुम्ही क्रिएटिव्हली काहीही करू शकता. मला फक्त सिम्पल ठेवायचं होतं म्हणून मी जास्त इथे वर्क केलेलं नाही आहे. तर असंच आपण ग्लू पूर्ण शेपमध्ये लावून घ्यायचा आहे आणि मग बॉल चेन आपण इथे लावायचे आहे. तर अजून एक मी तुम्हाला सांगेन की हा फॅब्रिक ग्लूने चिपकल्यानंतर बिलकुलही निघत नाही. तुम्ही चिपकवलेलं काही असू द्या, स्टोन असू द्या, काही असू द्या, ते निघणार नाही. खूप जणांना शंका असते की ग्लूने आपण चिपकवलेलं आहे तर ते निघेल का, पण हा फॅब्रिक ग्लू आहे, हे फिक्स होऊन जातं, निघणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की निघण्याची भीती वाटत असेल तर तुम्ही ह्याला हँड स्टिचसुद्धा घेऊ शकता. तर इथं मी फक्त स्लीवची डिझाईन तुम्हाला दाखवलेली आहे. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते नक्की कमेंट करून मला सांगा. व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब नाही केलं आहे तर पहिलं सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, इथे स्लीव्जला अजून आपण पाहिजे असेल तर भरपूर वर्क करू शकतो. जसं की जे डिझाईन दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये स्टोन चेन लावून अजून वर्क करू शकतो, पण मला सिम्पलच ठेवायचं होतं म्हणून मी एवढाच डिझाईन केलेला आहे. Thank you.